हे बघ रिया, मला माहित आहे पहिले ना तू आणि माझा नवरा आहे ना माझ्यासोबत खोटं बोललं, मला धोका दिला, हं? पण काय माहिती आहे का, आई ना तुला गेली होती विचारायला. आई म्हणली होती की मी रियाला इथं बोलवते, पण आईने काय बोलवलेलं नाही आहे. आईने सांगितलं की तू तुझ्या अं, बाळाची शपथ खाल्ली, असं काही सुद्धा नाहीत माझ्या नवऱ्यामध्ये आणि तुझ्या म्हणजे तू अशी म्हणते म्हणजे हां, आणि शपथ खाल्ली असं आईने मला सांगितलं. पण मला खरं खरं तुझ्या तोंडून ऐकायचंय. खरंच तू त्या दिवशी आहे ना फोन केला होता का नाही? तू माझ्या नवऱ्याला फोन केला होता ह्यांना, हां? आणि फोन केल्यानंतर का नाही मी तुला परत म्हणलं कुणाचा नंबर आहे असं बघावं म्हटलं, मी फोन लावला तर मला तुझा आवाज ओळखाय आला आणि तो नंबर तुझाच होता, बरोबर ना? मग तू माझ्याशी बोलली का नाही? हं? तुझ्या मनात जर काय नव्हतं तर मग मला बोलायचं ना की बाबा तू कशाला फोन केला होता, ह्यांना का फोन केला होता, काय काम होतं एवढं अर्जंट? हे सट म्हणजे खरं खरं म- मला आहे ना तुझ्यावर विश्वास ठेवते मी एवढ्या वेळेस, मला खरं खरं ऐकायचं. आणि जर मग तू जर खोटं बोलली आणि मला जर दुसरीकडूनच कळालं की हे खोटं आहे तर मग बघ रिया, मी गप्प बसणार नाही आहे नंतर. बापरे, आता रश्मीने असं विचारलं, सुरेशने मला सगळं खरं खरं सांगितलंय आणि सुरेश म्हणला की रश्मीला कधीच सांगू नको, हे तिला त्रास होईल. सॉरी रश्मी, तुला त्रास होईल किंवा तुला टेन्शन नको यायला आणि मी माझ्या बाळाची शपथ खाल्ली त्यामुळं मी नाही सांगू शकत. अं, अगं रश्मी, तुला सांगितलं ना, शांता काकूने नाही सांगितलं का? हां, अगं मी तुला तेच म्हणलं, रश्मीसोबत माझं बोलणं नाही झालं, मी तुला फोन लावला तर तुझा फोन बंद होता. मग आता आहे ना सुरेशचा नंबर होता म्हणून मी त्याला लावला होता की तुझ्यासोबत बोलायचंय म्हणून. नक्की हेच खरं ना रिया? हां, कारण काय आहे माहिती आहे का, मी लय शांततेवर शांत आहे, मी लय सोसले बघ, त्यामुळं का नाही मी आता कुणाचं ऐकून घेणार नाही, खपून नाही घेणार. कारण काय माहिती का, तू जर खोटं हे लपवलं का नाही तर आहे ना मी माझ्या नवऱ्यासोबत कधीच राहणार नाही, मी कधीच संसार तुझ्यामुळे माझा संसार मोडल बघ. त्यामुळे नीट विचार करून मला सांग, काय लपवत असेल तर प्लीज मला सांग तू. हे बघ रश्मी, तू तू विचार कर ना, तुमचा संसार किती छान चाललाय ना, हां? आणि तसं माझं लग्न झालंय, मी का सुरेशला फोन करू सांग बरं? मी तू माझ्यावर विश्वास ठेव. हे बघ, तसं काही सुद्धा नाहीये मनात नाही, हे सगळं आहे ना, तू डोक्यात जे काय खोळ आहे ना ते संशयाचं काढून टाक. हां, सुरेशचं माझं तसं काही सुद्धा नाहीये. मी तुला नॉर्मली सांगते ना, मी तुला बोलण्यासाठी जागा फोन केला होता मी, तुझा आहे ना फोनच नव्हता लागला, त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का? आणि तू म्हणते का नाही की अं, मी तुला फोन केला होता तो तुझाच नंबर आहे का? हा माझाच नंबर होता आणि मी नाही उचलला. मला असं वाटलं की म्हणजे तुला डाऊट येईल वगैरे असं वाटलं आणि तेच झालं, तर माझी ती चूक झाली जरा. काय झालं की मी जर तुला बोलले असते फोन करून की अगं रश्मी अं, मीच फोन केला होता, तुझा नंबर लागत नव्हता म्हणून, तर तुझा गैरसमज नसता झाला, पण ती मी चूक मान्य करते. पण तू जे डोक्यात खुळ आहे ना तर सुरेशविषयी आणि माझ्याविषयी प्लीज तू काढून टाक अगं, खरंच काढून टाक. ठीक आहे रिया, तू म्हणते तर विश्वास ठेवते, कारण आई पण तुला गेली होती भेटायला, आली होती तिथं, तर आई पण मला सांगत होती, आई पण म्हणत होती रश्मी विश्वास ठेव, विचार नको लय करू. आता तुला तर माहिती आहे आम्हाला सोन्यासारखी एक देवाने एक मुलगी दिली आहे, हं? आणि मी खूप काही सोसले आणि मी तू माझी एवढी बेस्ट फ्रेंड होती का नाही, मी किती विश्वास ठेवला, मी माझ्या आईवर पण नाही विश्वास ठेवला. माहिती आहे ना आई तुला आहे ना मला म्हणजे आई मला म्हणत होती अगं रियाचं आणि अं, सूर्याचं काहीतरी चाललंय असं तसं लय काय काय म्हणत होती, पण आईच्या विरोधात जाऊन आईला बी काय बाय काय बाय बोलले, आईला भांडले, मी तुझ्यावर विश्वास ठेवला, पण तू माझा विश्वासघात केला का नाही सांग बरं. त्याच्यामुळं का नाही मला विश्वास म्हणजे विश्वास बसणं लय कठीण जाते ग. त्यातमध्ये माझी काही गलती नाही ग, कारण तुम्ही दोघं तसं वागलत ना म्हणून म्हणून मी विचारलं.
हे बघ रश्मी, तुला खोटं वाटतंय का? आ हे बघ, मी मी माझ्या बाळाची शपथ घेऊन सांगू का? अगं माझ्या दुन म्हणजे ह्या दुनियामध्ये अजून माझं बाळ आलं पण नाही गं, तरी मी त्याची शपथ घेऊन सांगते गं. खरं सांगते, अगदी मनापासून सांगते तुला, तुझ्या नवऱ्याचं आणि माझं तसं काही सुद्धा नाही, जसं तुझ्या डोक्यात आहे तसं काहीच नाही आहे. अगं अगं नाही नाही अरे यार प्लीज तू तू तुझ्या बाळाची शपथ घेऊ नकोस. मी म्हणले का तुला शपथ घे? नको घेऊ अशी शपथ वगैरे नको घेऊ. मला मला नाही आवडत अशी शपथ घेतलेली. काय करणारच मी सांग बरं, पर्यायच नाही ना गं. मी मी तुला खरं सांगते बघ, हे बघ सूर्याचं माझं तसं काही सुद्धा नाही आहे, लक्षात ठेव, खरंच सांगते मी. आणि मी एक तुला महत्त्वाची गोष्ट सांगू का? मी मी अगदी मनापासून सांगते बघ, तुझा आणि सूर्याचा संसार जे खूप छान सुखाने चाललाय ना, असंच चालत राहावा हेच मी मी हेच देवाकडे ना प्रार्थना करते. आणि मला पण मनापासून असंच वाटतं, मी खरंच सांगते. आणि मला एवढा पश्चाताप झाला की पहिले मी तुझ्यासोबत आहे ना थोडीशी चुकीची वागली, मला लय लय पश्चाताप झालाय गं, अगदी मनापासून सांगते, लय पश्चाताप झालाय बघ. आणि आता माझं लग्न झालंय, मला सुद्धा आहे ना प्रेम करणारा नवरा आहे गं. हां, आणि मला सांग, माझं आणि सूर्याचं काय असतं तर मला काय भीती नसते का राहिली? माझ्या नवऱ्याला कळालं, माझ्या सासू सासऱ्याला, सासरच्या लोकांना सगळ्यांना कळालं. हां, मला काय एवढं मला आहे की गं, मला पण माझ्या संसाराची काळजी आहे रश्मी. प्लीज तू असं काहीच नको गैरसमज करून घेऊ माझ्याविषयी, हात जोडते मी तुला. ओके ओके ठीक आहे ठीक आहे रिया, मी ठेवते विश्वास तुझ्यावर. हा ठेवते विश्वास, पण अगं म्हणजे मला मला लय वाईट वाटलं अगं. आणि तुला माहीत आहे का की मी ह्यांना लय काय काय बोलले माहिती आहे का? लय काय काय बोलले म्हणजे तुला माहीत नाही. मधल्या काळामध्ये म्हणजे नाही का की अं, तो सखा मामा म्हणणार आहे ना का, त्यांनी का नाही माझी पोरगी न न सांगताच दोन तीन तास गार्डनमध्ये फिरवायला नेली माहिती आहे का? आणि मेन सांगायचं म्हणजे तो सखा मामा म्हणणार आहे ना, ते म्हणजे तुला माहिती आहे ना सखा मामा, माझी नणंद म्हणणार आहे का नाही शालिनी, ती तिचा सक्का सक्का मामा आहे, ती त्याचं नाव सखा मामा आहे. तर तो सुद्धा मला म्हणत होता की सुरेशविषयी काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. मग मला असं कुठंतरी जाणवलं की काय सांगायचं आहे, अरे असं तुझं काय फोन आला वगैरे असं, म्हणजे मला म्हणजे डाऊट आला गं त्याच्यामुळं. पण सॉरी खरंच बरं का, मी तुझ्यावर उगाच संशय घेतला, मला म्हणजे मी विचारच नाही केला गं, त्याच्यामुळं खरंच सॉरी. असू दे रश्मी, खरंच असू दे, पण एवढं लक्षात ठेव, हे बघ सूर्यचं आणि माझं काहीच नसणार आहे. आणि पहिलं सुद्धा असं काही नव्हतं, मी थोडीशी फिरत होती वगैरे एवढंच, आणि ते तुझ्याशी खोटं बोलले, त्याच्याबद्दल मी तुला माफी पण मागितली खूप वेळा आणि अजून सुद्धा माफी मागते मी. आणि ते ना मी अक्षरशः एवढी गिल्टी फील करते ना मी, खरं मला लय पश्चाताप आहे त्याचा, लय पश्चाताप खरंच माहिती आहे का. कारण तुझ्या नजरेमधून मी एवढी उतरली माहिती आहे का, तुझ्या नजरेसमोर किंवा मला तुझ्यासमोर येऊ येऊ सुद्धा वाटत नाही. पण आता पहिल्यासारखं नाही गं, माझं पण लग्न झालं आहे गं, मी माझ्या संसारामध्ये आणि हो बघ मी प्रेग्नेंट आहे. हां, माझ्या संसारामध्ये मी रमली जशी तू रमली तसं. ठीक आहे रिया, सॉरी मी तुझ्यावर संशय घेतला. आणि आता आहे ती ह्यांची पण माफी मा म्हणजे माफी मागायची मला, मी असं नाही करायला पाहिजे, सॉरी. अगं बाळूची आई कशाला भांडी घासते, आजारी आहे ना, कर की आराम जरा. हा तर नाही का आली अजून तिकडे गेलेले कार्यक्रमाला?
अगं नाही आले तर नाही अजून, येईन आता तर नाही. या फोन आला होता बाळूचा, पण आता ती तर एवढ्या लांबून येणार आणि तिला सांगायचं होय भांडे घास म्हणून सनी. आता तिला दिवस गेला, तिला लय काम चांगलं काय लय बरोबर आहे होय. अगं राहून द्यायची ना मग, काय तिला काय आल्याला भांडे घासायला सांगायचं होतं होय. आले असते जरा तिने आराम केला असता मग घासले असते थोड्या वेळाने. आता आजारी आहे म्हणून जरा आराम करायचा जरा. नाही नाही टाकते घासून दोन चार काय लय येतोय. अं, बरं बाळूची आई, अगं तुला एक विचारायचं होतं ग. हा का ग ताराबाई, विचार की. अगं काय नाही, आमचा स्वाम आहे ना, तर त्याला आहे ना आता पोरगी बघ की एखादी. हा लग्न करायचंय आता, म्हणून म्हणलं तुला सांगावं तुझ्या पाहुण्या रावळ्यात एखादी असेल तर पोरगी बघ. अं, पोरगी होय, आता आमच्या पाहुण्या रावळ्यात तर कोण पोरगी आहे ग? आता बघू आता इकडं तिकडं काय बघत विचारून, हे असेल कोणाचं तर सांगल. नाही असेल की पाहुण्या रावळ्यात विचारायचं बघायची चांगली बघ बाया, नाहीतर बघशील तुझ्या त्या सुनासारखी. अगं सून म्हणजे ती शालिनी तसली बांधकोड नको बाया, चांगली बघ आपली एखादी गरीबाची बघ, पण अं, चांगली सासूला चांगली बोलणारी, नवऱ्याची चांगली इज्जत करणारी, व्यवस्थित असणारी बघ. सांगेल की चांगली सांगेल, आता असेल तर सांगल. हा आता क- आजकाल तर कुठं ग पुरी मस्त आता हो, श्रीमंताची असेल आणि गरिबाची असेल तरी पण कसं तुला तर माहिती आहे किती आजकाल बारकाईने बघतात ते. पोराला नोकरी आहे का चांगली, सरकारी नोकरी पाहिजे, जमीन जुमला पाहिजे, घरदार चांगलं पाहिजे, पोरगं चांगलं दारुडं नाही पाहिजे, सगळं चांगलं व्यवस्थित पाहिजे, तुला तर माहीतच आहे. हा नाही तुमचा स्वामा आहे की चांगला नाही कोण म्हणताय त्याला, हाय की मग चांगला आहे. बघू असेल तर सांगेल कुणाच्या इथं नातेवाईकाच्या इथं हे असेल फोन करून हे तर बघल विचारून त्यांना. अगो बाय तनया आणि बाळू आले की. काय ग तनया बाळू, कसा झाला कार्यक्रम, झाला का चांगला? हा आणि होय बाळू, तुझी सासूबाई आली होती का? हं? ती पण येणार होती म्हणत होती बाबा तुझी आई, तनयाची आई. होय ग तनया? हो हो तारा मावशी, आई आली होती ना, आई बाबा हे सगळे आले होते नातेवाईक, छान झाला कार्यक्रम. बर बर. अरे बाळू, तुझी आई आजारी कशी भांडी घासाय बसली. मी म्हणलं राहू दे म्हणलं, तनया आल्यावर घासन, तर मग ते आता तनया एवढ्या लांबून येणार आणि तिला कशाला भांडी घासाय सांगायच्यात बघ तनया.
आई अ, कशाला लगेच काम करायला लागली, थोडं बरं वाटायला लागलं की. हा हाय ना तनया, तनया आल्यानंतर केलंच असतं ना तिने. काय गरज आहे? उठ उठ उठ, तू काय कर, घरात गोळ्या ही खा खा जेवण हे केलं ना, गोळ्या खाऊन सुद्धा आराम कर जा. तनया आली आता, तनया भांडी घासल, उठ तू उठ.
अरे नाही नाही राहू दे तर नाही, आता तुम्ही एवढं लांबून आलं तर कार्यक्रमात हे थकून आलेलं आणि तिला कुठं पुरीला आल्याला सांगायचं? हा तिला काय जीव नाही आलेलं काम सांगायला, ती चार भांडी मला घासायला काय बरं वाटतंय मला आता.
अं, बरं बरं ठीक आहे आई, कपडे बदलून सनी मी रानात जाऊन आलो जरा.
अं, बरं बरं ठीक आहे जा मग. अं, काय हे काय बोलले शांताबाई, हे झाला ना व्यवस्थित कार्यक्रम? हं?
काय नाही, तेच म्हणत होते की आईला घेऊन यायचं, आईला का नाही घेऊन आलं, म्हणलं आई आजारी पडली त्यामुळे आलो म्हणलं आम्ही दोघंच. बरं आलो जाऊन मी.
अगो बाय बाळूची आई काय ग, तनया तर एक शब्द बोलले नाही आणि नाराजच वाटले जरा. हा बाळूसीन त्याचे काय भांडण झाले काय येत नाही? मला वाटतं ते तनयाची आईच काहीतरी बोलली असेल बघ. आणि तनया आता तू आजारी हाय सासू एवढी भांडी घासते, हं? तनया एका शब्दांतर म्हणले का अहो राहू दे मी भांडी घासते तुम्ही आराम करा. हा पोरग कसं म्हणलं बघ बरं. पण काय ग सोना ते कसल्या सोना असतात का किती जीवा लाव काय नाही त्यांना जीव लाव, जीव त्यांच्या हातात दे, जीव ओवळून टाक, पण नाही बाय काय खरं नसतंय बघ. त्यासाठी जीवा भावाला एखादी पोरगी असावी हाय का नाही ग? अगं नाही नाही ग ताराबाई, आता ती एवढे लांबून प्रवास करून आली, तिथं कार्यक्रम हे असल्यावर कसं आहे आता काय माणसाला थोडं फडा येत नाही, झोपा येत नाही, काय नाही, मग आता ती कसं आहे थकून जातं की ग. हा आणि काय बोलणार आहे तेव्हा ती आल्यावर मला काय भांडे घासाय ते तसं काय नाही बाय, चांगले हाय सून तसे चांगलीच आहे, मला मुलीसारखीच आहे, मुलगी असले नसले काय असते. आता मग मला वाटतं मुलगी असावी, पण आता नाही दिली मुलगी देवाने आपल्याला, मुलगा दिला आणि मुलगा मस्त चांगला माझं हे करतो की किती काळजी करतो. आल्यावर बघितलं नाही बोलला की नको भांडे घासू आई आराम कर. हा नाही बाय तसं काय नाही माझं. अगं तसं नाही ग बाळूशाई, मग मी तुला तेच म्हणते की तुझं पोटचं पोरगं म्हणलं आई नको भांडे घासू आराम कर, मग तो एका शब्दाने तरी बोलले का ग? हा अगं हे लय डोक्यावर चढून घेऊ नको, सून हाय की जर केलं तरी माहितीये का तुझी सेवा करते आणि हे करते थोडी म्हणून असं नको करू, बिघड तू स्वतः हाताने बिघडवशील आणि मग परत बसशील रडत. शालिनीला तसंच केलं बघितले ना, शालिनी नवीन नवीन तुला आहे ना चांगली बोलत होती हे करत होती, नंतर काय करायला लागली हा नवऱ्याचं कान भरायला लागले बघितलं ना. त्याच्यामुळे लय लाड नको करू, पोरगी नसते ती आपली, शेवटी सूनच असते.
काय बोलती तू? हा हे खरं आहे का नक्की? कोण म्हणलं तुला की सुरेश त्याचा हात आहे म्हणून? असं नसेल, सुरेश असं वागू शकत नाही. एवढ्या खालच्या थराला जर सुरेश गेला ना त्याला माहित आहे आपला बाप काय करेल म्हणून.
अहो सुरेशचे बाबा मला शालिनीने सांगितलंय आणि हे बघा शालिनीला आणि सकाळ हे सगळं माहीत आहे आणि रश्मीला काय माहीत नाही आहे माहिती आहे का. आणि तुम्हाला जे म्हणले होते का नाही अं, शांताबाई जे काय महत्त्वाचं बोलायचं आहे हेच आहे. आपल्या सुरेशने ना शेण खाल्लंय, काय करायचं आता तुम्हाला माहिती आहे ना मधल्या काळामध्ये त्या रियाच्या पाठीमागं लागला होता, नवीनच त्याचं लग्न झालं हां सोन्यासारखी एवढी रश्मी त्याला बायको भेटली आहे तरी ते रियाच्या मागं लागला होता आणि ती रियाचीच आहे ना नणंद म्हणणारी ती संजना आहे, ती आहे संजना म्हणणारी.
ह्याच्या आईला ह्याच्या सका हा नाही नाही म्हणलं पोरगं चांगलं नशिबाला येईन का? हा आईला तू कशी लेकरं पैदा केलं काय माहिती ह्याच्या आईला सका ती शालिनी म्हणणारी तशी आणि हे सुरेश म्हणणारा त्या पोरावर तर विश्वास होता माझा. हा नाही नाही काय माहितीये का सुरेशची आई, सुरेशनी हे जर खरं असेल ना तर काय माहितीये का रश्मीवर लय अन्याय होतो बघ. रश्मीला ना लय लय अंधारात ठेवलं त्यांनी. त्या पोरीला मला काय म्हणायचंय, त्या पोरीचं जी अं, पोटात जी काय वाढतंय ना ती बाळ म्हणणार, जर सुरेश जर ह्यातमध्ये असेल ना तर सुरेश माझ्या माझ्या हातून जगणारच नाहीये ती, माझ्या हातून तो जगणारच नाही. त्याला त्याला येऊ दे घरी, त्याच्या आईला त्याला मारूनच टाकतो बघ. काय येतं ना ते असू दे, माझी सुनाला विश्वास करतो मी. हा एव एवढ्या खालच्या थराला नाही माझा काही विश्वास बसा नाही. येऊ दे सुरेशला, येऊ दे. नाही एक काम कर, फोन लाव सुरेशला, फोन लाव आताच्या आता. मी त्याला सांगतो आता लवकर लवकर इकडे ये. मला त्यासोबत त्याला बोलल्याशिवाय मला चैनच पडणार नाहीये. खरं काय खोटं काय के मला आहे ना करू दे, साबितच करू दे.
हे बघा ऐका, तुम्ही तुम्ही शांत राहा, काय करू नका.
शांत राहा? मला शांत राहा म्हणते का? हा, शांत राहा म्हणते? एवढं कारस्थान केलंय. हा, नाही नाही, ही इथं कुठेतरी पाणी मुरतंय का? नक्की खरं काय खोटं काय? एक काम कर, इनबायला फोन लाव, हं? रश्मीच्या आईला फोन लाव, फोनवर बोल तुम्ही काय बोलायचं ती. नक्की तुम्हाला हेच सांगायचंय का दुसरं काय मला बघू दे.
अहो सुरेशचे बाबा हेच बोलायचे, त्या शांताबाईला हेच सांगायचे, दुसरं काय नाही महत्वाचं. माहिती आहे ना मला. आणि हो का कसं आहे माहिती आहे का, शालिनीला सुद्धा माहिती आहे आणि त्या सकाला माहिती आहे. आता मला माहीत नाही त्या दोघांना कसं माहीत झालं काय माहीत आहे. सका तर सगळीकडे फिरतोय त्यामुळे त्याला माहीत झालं असेल. आणि शालिनीने आणि सकानी रश्मीला काय सांगितलं नाही. आणि रश्मीला जर ही गोष्ट कळाली तर तुम्हाला माहिती आहे रश्मी काय करेल ती. हं? त्याच्यामुळं ती शांताबाई सुद्धा आहे ना रश्मीला सांगत नाही, तिला काहीच माहीत नाही, माहिती आहे का?
नाही नाही, नक्की आधी खरं काय आणि खोटं काय हे शोधून काढतो मी. आणि जर हे खरं असेल तर रश्मीला सांगावंच लागेल ना. तिला त्या लेकराला अंधारात ठेवून काय तिची काय गलती का? हा, का सोन्यासारखी पोरगी का, तिचं करिअर बिरियर करायचं सोडून संसारामध्ये गुंतली. हा, आणि ह्याला ह्याला लाज वाटते का? हा, नाही नाही, फक्त खरं असू दे मला. थांब, मी फोन लावतो शांताबाईला एक मिनिट.
हा बोला की बाई.
अं, इन बाई, तुम्ही मला म्हणत होते येताना की काहीतरी महत्वाच्या गोष्टी सांगायच्यात सुरेशविषयी. काय महत्वाच्या सांगायच्या ते मला सांगितलं जरा. सुरेशच्या आईला माहिती आहे वाटतं ते संजनाविषयी आणि सुरेशविषयी. ती काहीतरी पोरगी गरोदर आहे वाटतं ना, त्यातमध्ये सुरेश अं, त्या सुरेशचा हात आहे असं मला कळालंय. हा, हे महत्वाची गोष्ट सांगायची का तुम्हाला? हे ह्याच्याविषयी आहे का?
अगो बाय, कळालं वाटतं. अम, हो हो भाऊ, हेच आहे बघा. कारण कसं आहे हो का, मला कळालंय, मी जावाई बापूला विचारलं आणि हो का त्याचा सोक्ष मोक्ष लावलाय. मी जावाई बापूला स्वतः मी विचारलं होतं, तिथं नेलं होतं आणि मी म्हणलं जावाई बापू हे खरं आहे का? तर तुमचं पोराने का नाही हो का मला अक्षरशः लय लय वेगळ्या ह्याच्यात बोललं. मला म्हणलं नाही, म्हणलं हेच खरं आहे म्हणलं मामी, कारण अं, माझ्याकडून चूक झाली अशी म्हणत होतं. आता मला सांगा इवाई, हां ही चूक झाली म्हणते ते, आणि तिकडली जी लोक आहेत का नाही ती आई म्हणणारी म्हणते मग ते त्या पुरीला इकडे सोडायचे म्हणते आणि तुमच्या पोरासोबत लग्न करून लावा द्यायचे म्हणते. आता मला सांगा, हा जावाई बापूने त्या पुरीसोबत लग्न केलं म्हणल्यानंतर करायचं म्हण म्हणतात ती. हा आणि जर केलं माझ्या पोरगी कुठे जायची सांगा ना? काय करायचं? सोन्यासारखी तुम्हाला नात झाली आहे, चांगला बारशीचा कार्यक्रम हे केलाय मी. हा एका माझ्या रश्मीला सुद्धा मी काय सांगितलं नाही बघा. मला सांगा इवाई, हा हे जर खरं आहे हाय म्हणल्यानंतर काय करायचं माझ्या पोरीने सांगा ना. हा
बर बर ठीक आहे. अं, इन बाई, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. बघ तुम्ही सुरेशसोबत काय करायचं ते बघतो मी. अं, मला पहिलं काय करावं लागेल, त्या पुरीला भेटावं लागेल. हं? तुम्ही एक काम कर अं, तुम्ही एक काम करा, त्या पुरीला घेऊन सनी म्हणतात का नाही ते आई वडील घरी येते ते येऊ द्या. हं? आणि आमच्या सोनबाईला काय सांगू नका, रश्मीला काय एवढ्यात काय लगेच सांगू नका, ती टेन्शन घेईन. हां, त्याच्यामुळे तुम्ही काय करा, अं, उद्या नाही तर परवा काय करा घेऊन या तुम्ही. आणि ते ते म्हणतात ना माणसं, येऊ द्या, सोक्ष मग तुला लावतो काय ते नक्की काय खरं काय खोटं ते बघतो मी.
हे बघा इवाई, तुम्ही आधी तुमच्या पोराला नीट विचारा. हा कारण मी जर त्याला विचारलं का सगळं विचारलं मी, त्यांनी सांगितलंय बघा, तुमच्या पोराने सांगितलंय की हेच खरं आहे म्हणून सनी माझ्याकडून चूक झाली म्हणून. एवढी मोठी जर तुमचं पोरगं चूक करत असेल तर आम्ही ना हो का तुमच्या घरी पोरगी देऊन लय मोठी चूक केली बघा.
तुम्ही लोकांनी आम्हाला फसवलंय बघा. आ हे बघा, तुमच्यावर नाव घेत नाही, पण तुमचे पोरग आहे ना असं निघालं आम्ही स्वप्नात सुद्धा विचार केला नाही. माझ्या पोरीमध्ये काय कमी होतं सांगा ना. आ कुठं चुकत होती? अहो तुमच्या बायकोनी छळलं, तुझी तुमची ती पोरगी छळते त्या माझ्या पोरीला एका शब्दाने तर काय उलटं बोलले का माझी पोरगी? आणि तिच्याच नशिबात का बरं असं?
अं, नाही नाही बरोबर आहे इनबाई, तुमचं बरोबर आहे. मी हे बघा तुमचं म्हणजे बोलणं योग्य आहे ते बरोबर आहे आणि मी खऱ्याच्या साईडने तुम्हाला चांगलंच माहिती आहे. हा मी आधी हो का काय करा, अं, सुरेश तिथं असेल, सुरेशला पाठवून द्या घरी. हं? त्याला म्हणावं फक्त काय माहिती आहे का आता काय बोलावं मला काय सुचा नाही बघा. कारण ही बातमी ऐकून सनी का नाही मी अक्षरशः लय मला अक्षरशः तळपायची आग मस्तकाला गेली. काय सांगू इनबाई तुम्हाला, असं वाटतं ही जर खरं असेल का नाही तर माझ्या पोराचा जीव मी स्वतःच घेतो बघा. हा तुम्ही टेन्शन घेऊ नका, माझ्या सुनबाईला खंबीर आहे आम्ही सांभाळायला, सगळं त्या पोरीच्या नावावर करून टाकतो, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
अहो you I, आ माझ्या पोरीच्या नावावर सगळं तुम्ही जमीन जुबला घरदार केलं सगळं केलं, तरी तिला नवरा जर चांगला नसेल तर काय करेल त्या प्रॉपर्टीला सांगा ना. हा सोन्यासारखी पोरगी झाली, माझी पोरगी सोन्यासारखी हाय, एवढं कशात तिच्यात कशा सुद्धा कमी नाही, चांगले संस्कार आहेत. हा आणि तिच्या नशिबात असं जर असेल तर का नाही हो का? हा मला हो का माझं डोकं चाललं नाही, मी अक्षरशः ना आठ दिवस झालं टेन्शनमध्ये आहे. आम्ही तुम्हाला फोन करून सांगा म्हणलं होतं, पण आम्ही यांना तारीख धरली होती आपल्या ह्याची, म्हणलं बारशाचा कार्यक्रम ह्या ह्या तारखेला आपल्याला करायचा आहे, म्हणून मी काय बोलले नाही. झालं हो का पाहुणं रावळ सगळं गेले आणि ती पाहुणं इथंच आहेत. कुठलं ती जी संजना म्हणणारी आहे का नाही, हा संजना संजावाई बापूचं जे काय आहे ना त्याचा ती आईबाप म्हणणारी हिथंच आहे आणि ती सून म्हणणारी रे आहे ना ती पण हिथंच आहे. आता ती मला लय काय काय म्हणते, म्हणते ते माझ्या संजनाला घेऊन तिकडे जाते म्हणते, आईबापाच्या तिकडे त्यांना कळू दे म्हणते. म्हणून हो का हे खरं आहे बघा. बघा आता तुमची तुम्ही काय करायचं ते बघा. माझ्या रश्मीला काय लावत नाहीये मी, कारण जावई बापाने स्वतः कबूल केलंय की त्यांनी चूक केली ही म्हणून सनी. त्यामुळे माझ्या पुरीला काय करायचं तिकडे प्रॉपर्टीचं काय घेऊन बसायचं? माझी पुरी एवढे पैसा पाणी आणि प्रॉपर्टी असून सनी दुःखी असेल माझं लेकरू तर काय फायदा आहे त्याचा सांगा ना तुम्ही वाय.
अं, नाही बरोबर आहे, ठीक आहे तुम्ही ठेवा. अं, सुरेशला पाठवून द्या जरा, अर्जंट बोलवले म्हणायचं सांगा तेवढं त्याला. तसं मी फोन करतोच, नका टेन्शन घेऊ. हं? तुमच्या पोरीचं असं काही तिच्यावर अन्याय होणार नाहीये, विश्वास ठेवा फक्त तुम्ही इनबाई. हा ठेवतो मी.
असा विश्वास ठेवा. हा नाही युवाय म्हणणार आहे तर चांगलं आहे. ह्यांचे कुशाला म्हणतोय बाई, एवढी मोठी जर चूक केली माझ्या रश्मीचं मला लय टेन्शन यायला लागले, किती खुश आहे पोरगी. आता मला ते रियाविषयी संशय घेत होते, म्हणले रिया अशी, रियाचा फोन आला आणि मला तसं वाटत होतं गेली सोक्ष मोक्ष लावायला तर ते रिया बिचारी काय तिचं काय नाही. हा आणि ते संजना म्हणणारी तिला कशी लाज नाही बरं, लग्न झालेल्या माणसासोबत कसंही असं गुण उधळावं म्हणून. काय करायचं, पोरीला देऊन चुकले खरंच. ज्यावेळेस बघायला आलं होतं त्यावेळेस असं वाटायचं, रश्मी म्हणायची आई मला लग्न नाही करायचं, लग्न नाही करायचं, शिकायचंय म्हणली. त्या पोरीचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. घाय घायमध्ये लग्न केलं आणि माझ्या पोरीचं वाटोळं मी हाताने केलं बाई, वाटोळं हाताने केलं मी, काय करावं. पण नाही नाही माझी पोरगी तरणीसाठी तिला पोरगी झाली आणि तिचं वाटोळं होऊन देते बाई मी. हा अशी अशी तिला वाटोळं होऊन देणार नाही. हा कितीतरी तुमच्यापेक्षा चांगला मुलगा तिला शोधून देईन मी. करत नाहीत का लग्न झालेल्या मुलीसोबत, किती करतात आजकाल, मुली भेटतात का? आणि माझी रश्मी तर लय गुणाची आहे. काय करायचं आता, तिचा बाप तर म्हणलाय बघतो मी तुमच्या पुरी अन्याय नाही होऊन देत, बघू काय होतंय ते.
अं, सुरेशचे बाबा काय म्हणले शांताबाई? हे सांगायचं होतं ना तिला?
हम्म, हेच सांगायचं होतं. आणि सुरेशने शेण खाल्ले असं वाटतंय मला. काय करतो, सुरेशला येऊ दे इथं, फोनवर काय बोलत नाहीये, त्याला इथं आल्यानंतर बोलतो मी. पहिले त्याला झोडून काढतो चांगला, हा कुत्रीच्या आईसारखा हाणतो त्याच्या आईला मी, आणि नंतर बघतो मी पुढं काय करायचं ती.
अं, नाही हो, म्हणजे अं, झाले असं लेकराकडून चूक, पण अं, तुम्ही कशाला हाणताय लगेच त्याला? आ अं, विचारू ना आपण आधी शांतपणे.
ए गप तू, लाडावून ठेवलंय सगळं लेकरांना. अ, काय का काय नशिबात आलेत लेकर काय माहित.
आता अगं बया अवघडच आहे बया, ह्या सूर्यासला पण काय कळलं नाही मुर्दा. हा एवढी चांगली रश्मी आहे बायकोन, ह्यालाच काय त्यात ह्याचा ही झाला होता. हा ह्याचा जाळ झाला सकाळ.
अं, रश्मी घे काळजी मग हं? करते मी तुला फोन ही परत, मग तू पण करत जा हं? आणि सॉरी हा, आणि तसं काय डोक्यात आणू नको. येऊ का? हो हो रिया, तू काळजी घे आता हं? तुला बाळ होणार आहे, तू काळजी घे हं? आणि कर फोन ही, आणि मी परत एकदा सॉरी म्हणते हं? ये मग ये, आणि व्यवस्थित जा, पोचल्या फोन ही कर हं? अं, बरं बरं ठीक आहे रश्मी. अं, रिया अं, जाऊ दे मग, जाऊ व्यवस्थित फोन ही कर. रश्मी एक काम कर ना, हळदी कुंकू आण ना, हळदी कुंकू लावायला आण आणि जा. अं, हो आई. अं, रिया आलेस एक मिनटं हं? हो रश्मी ये.
बरं शांताबाई येतो मग आम्ही हं? आणि हे बघा तुम्ही सांगितलंय ना तसं मी रश्मीला काय सुद्धा बोलले नाही, एका शब्दाने बोलले नाही हं? त्याच्यामुळे घ्या काळजी. आम्हाला सुद्धा का नाही रश्मीचा स्वभाव लय आवडतो, लय पुरगी गुणाची आहे बघा. पण माझी पुरगी पण आहे ना तेवढीच कसं आहे माहिती आहे का, चूक आहे माझी पुरगीची आणि तुमच्या पुरीची काय तुलना करू नाही शकत. माझी पुरगी का नाही लय चुकीचं वागली, पण म्हणून तर काय मी बोलले नाही. मी आता तिकडे जाते बघा, तुमच्या रश्मीच्या सासरी जाते. कारण कसं आहे इथं मी तुम्हाला रश्मीला नाही दुखवलं, ती पुरीकडे बघूनच मला लय वाईट वाटलं रश्मीकडे.
अं, हो हो अं, चालेल. आता बघा तुम्हाला जे काय योग्य वाटतं तेच करा. आता काय, आता माझ्या पुरीचा संसार उद्ध्वस्त झालाय, कमीत कमी तुमच्या पुरीचा तरी संसार व्यवस्थित व्हावा असं वाटतंय. अरे या घे बाय काळजी हं? आणि कर व्यवस्थित आपला संसार हे. हां काय सासू सासरे काय बोलले तर कोणाला काय बोलत जाऊ नको हं? जशी माझी रश्मी तशी तू हाय बाय. अं, हो हो काकू नक्कीच. अं, शांता काकू मला तुम्हाला एकदा भेटायचं, फोन करते मी, महत्त्वाचं सांगायचं आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. अगं काय सांगायचे शांता काकू, इथं म्हणजे माझ्या सासूसमोर आणि ह्यांच्यासमोर नाही सांगत, फोन करते मी तुम्हाला. होय का? बरं बरं ठीक आहे, जावा व्यवस्थित नीट राहा मग. हां हो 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 शांता काकू हो.